मर्चंट नेव्ही क्षेत्रात नोकरीच्या अनेक संधी आहेत, मात्र मराठी माणूस या क्षेत्रापासून लांब आहे. मर्चंट नेव्हीमध्ये येऊ इच्छिणाऱ्या तरुणांसाठी Kolhapur चे बाळासाहेब पाटोळे यांनी मोफत व्याख्यान दिलं. मर्चंट नेव्हीमध्ये भरती होण्यासाठी आवश्यक शिक्षण, नोकरीच्या संधी, भरघोस उत्पन्न याबाबत माहिती देऊन पाटोळे यांनी तरुणाईनं मर्चंट नेव्हीमध्ये भरती होण्याचं आवाहन केलंय.
Kolhapur आतील गांधीनगर इथले बाळासाहेब पाटोळे हे गेली 28 वर्ष मर्चंट नेव्हीमध्ये नोकरी करतात. इंजिनियर म्हणून काम करताना आणि जगभर फिरताना अनेक अनुभव आले. सध्या ते जपानमधील कंपनीत इलेक्ट्रोटेक्नो ऑफिसर म्हणून कार्यरत असून मर्चंट नेव्ही क्षेत्रामध्ये मराठी टक्का वाढवण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून Kolhapur आतील शाहू स्मारक भवन इथं बाळासाहेब पाटोळे यांनी How to Join Merchant Navy या विषयावर व्याख्यान दिलं. प्रारंभी गुरुवर्य DM Patil यांचा बाळासाहेब पाटोळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला, तर व्याख्याते बाळासाहेब पाटोळे आणि मुलाखतकार प्रसाद जमदग्नी यांचा संदीप पाटोळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. मुलाखतकार प्रसाद जमदग्नी यांनी मर्चंट नेव्हीविषयी प्रश्न विचारत तरुणांच्या मनातील शंका दूर केल्या, तर DM Patil यांनी बाळासाहेब पाटोळे यांचा जीवन प्रवास उलगडून दाखवला. मर्चंट नेव्ही म्हणजे काय, या क्षेत्रात येण्यासाठी कोणत्या अभ्यासक्रमाची गरज आहे, ते कुठं उपलब्ध आहेत, कशा प्रकारची नोकरी मिळू शकते, अशा अनेक मुद्द्यांवर पाटोळे यांनी माहिती दिली. जगभरातील मर्चंट नेव्ही क्षेत्रात नेहमीच मोठ्या प्रमाणात कर्मचाऱ्यांची गरज असते. अगदी 10वी पास झालेल्या मुलांना कामगार म्हणून, तर सायन्स शाखेतून 12वी किंवा पदवी पास झालेल्या अथवा इंजिनिअरिंगनंतरही या क्षेत्रात करिअर असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच उपस्थित तरुणांच्या प्रश्नांनाही बाळासाहेब पाटोळे यांनी समर्पक उत्तरं दिली. मर्चंट नेव्हीमध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना बाळासाहेब पाटोळे यांच्या व्याख्यानाचा चांगलाच फायदा झाला.